असं तोंड बांधून का आलात तुम्ही?
अहो वहिनी, बाहेर ऊन किती आहे हा?
आजच तुम्ही बरे तोंड बांधून आलात हा?
आता ते देणेकरी लागलेत माझ्या मागे.
सदाशिव येणार नाही 2 दिवस.
का?
दादाकडे गेलाय पोरगी पाहायला.
हीच का ती व्यायामशाळा?
होय होय. आणि जर तुम्ही दोघं पण ऍडमिशन घेणार असाल ना तर मी तुम्हाला अजून थोडा डिस्काउंट देईन.
समजा पैसे देतो तुमचं, नाही बुडवणार मी.
ते बाहेर 2 जण आले, त्यांना ऍडमिशन घ्यायची.
काय ना, एवढा पैसा ते बी जिम साठी. मस्त आहे पैशाचं बोल.
पैसे आजच्या आज हवे.
मला सांगा, मी पैसे बुडवलेत का कधी कुणाच? नाही ना.
3 महिने फोन उचलत नाही, काय नाही, त्याचा काय उपयोग होत नाही. पैसे टाक, विषय संपव.
वस्ताद.
काय ताई, काय झालं? हा? काय होतंय काय? हा?
दादा, आम्हाला का बांधून ठेवलं, सोडा ना.
मस्त. हे दिसलं का? ह्याच्यावर ना अख्ख्या चेहऱ्याचा नक्षा चेंज केला. माझा नाद नाही करायचा.
दादा.
दादा,
मी आता काय तुमचे पैसे घेतले नाही ना, वस्तादांनी घेतले, मग मला का बांधून ठेवलंय?
आणि तुम्ही वहिनी वहिनी वाचवा करताय होय. तुम्हाला वाटलं आम्ही तुम्हाला सोडू?
कसं असतंय माहिती का, म्हणजे तुम्ही माझे भाऊ, मी तुमची बहीण है ना? आता बहिणीनं भावाला राखी पौर्णिमेला राखी बांधायची, हे करून तर तुम्हीच मला बांधून ठेवलंय.
अंगावर कशा हा? कसं कसं रे कसं? ए!
मजाक मजाक करतो तुम्ही.
मी मजाक नाही करत, मी सिरियस आहे. 3 महिने झाले हा माणूस आम्हाला पळवतोय.
मला बी 3 महिने झाले पगार नाही दिलाय.
काय बोलताय?
अहो म्हणजे असते एखाद्याची आता अशी एकदम वेळ येते एखाद्यावर, आपण थोडं समजून घ्यायला पाहिजे ना दादा.
अख्ख्या गावाला फसवलंय.
ऐका ना, तुमचं पै ना पै देईल मी, सोडा ना आम्हाला. अहो आता आमच्या आहे ना, अरे दादा, आमच्या जिम मधले मेंबर यायला लागले.
सोडा वस्ताद, तुम्ही आजच
थांब की बाबा, आता सोड की.
हा.
4 महिने झाले वस्ताद, अख्खं गाव शोधतोय. हा.
अहो सोडा ना.
मेंबरशिप फ्री देतो तुम्हाला, आमची मेंबरशिप फ्री घ्या. सांगा सांगा.
बर बर.
हा सांगा.
दादा, तुम्हाला आहे ना याच्यामध्ये फ्री मेंबरशिप.
हा एकदम बरोबर दादा, मस्त.
आता येणार समजलं का आपल्याला? हा? अरे वस्ताद, तुला जेवढे पैसे दिलेत ना तेवढ्याची तर ही जिम. जेव्हा मला वाटेल ना तेव्हा मी या जिम मध्ये येणार, व्यायाम करणार आणि जाणार. जवळ तू मला माझे पैसे देत नाही तवर मी इथं येणार, ते पण फ्री मध्ये. तुम्हाला काय म्हणायचं, मेंबरशिप घ्या, मेंबरशिप घ्या, मेंबरशिप घ्या.
अहो आमच्या वस्ताद तशी एकदम साफ मनाचे, एकदम साफ.
साप बघू बरं.
खरंच साप आहे.
अरे असायचंच बाकी होता.
नाही, ते तुमचे पैसे देतील, मी सांगते तुम्हाला, एकदम पैसे पैसे देतील, तुम्ही काहीच काळजी करू नका.
दादा,
द्यावेच लागतील, देतील नाही, द्यावेच लागतील.
अरे ओ बाबा, चार्ज देतो दादा, सोडा ना, सोडा ना मला, सोडा ना.
अहो, आमचे मेंबर येतील असं चांगलं वाटतंय का? असं आम्हाला बांधून ठेवलंय तुम्ही, काय करायचं?
हा, मला तर वाटते हे याच्या डोक्यात घालू.
अहो नका दादा, मी सांगते ते खरंच पैसे देतील. लई चांगला माणूस आहे, लई चांगला माणूस आहे, लई चांगला.
आपले पैसे अडकले तर आपण एकदा हे म्हणतात तसं सोडून बघूया आजचे दिवस.
चान्स द्यायचं म्हणतो.
एक चान्स.
हा हा हा.
हा,
एकदम.
अशाने आपले पैसे दिवस होणार नाही.
नाही नाही, असं बांधून ठेवलं तर कामच होणार नाही ना दादा. कस काय पैसे देणार तुमचे? देणारच नाही.
पण त्याची एकच शर्त आहे.
आम्ही तर आठवड्याला इथे येणार.
आणि
आम्हाला जसं वाटेल तसं आम्ही इथं राहणार. हे जिम आमची, तू पैसे दे, दुसऱ्या दिवशीपासून आम्ही येणं बंद कर.
आता तुम्हाला जिम तर कळली, आम्ही कुठं जात नाही. वस्ताद इथे असत्यात, म्या बी इथे असती.
तुम्ही कुठं जाऊन तर बघा काय वस्ताद.
हा शेवटचा चान्स तुला.
हा, वुमन कार्ड नाही घालायचं वस्ताद, वुमन कार्ड नाही घालायचं.
हो दादा. नाही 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 नाही, सोडा ना,
वहिनीला कुठं गेले? हा,
असं दादा म्हणाले तर आपली तिरडी बांधतील.
सोडा ना, हात जोडतो, सोडा ना. काय होय, मी तेच करतोय ना आता. सोडा ना दादा.
सोड त्यांना
पैसे नंतर तेवढी काय करायची असतात.
वस्ताद, लास्ट चान्स.
होय.
हा, काय
होय.
आणि आम्ही आलोच.
चल रे.
चल.
राखी पौर्णिमेला या.
<laughs> येड्यात काढते, गोड बोलते फक्त.
दादा कसं आहे, काळजी करू नका. तुमचे समजा पैसे आहे ना ते लवकरात लवकर द्यायला बरं का?
मस्त. 15 दिवसाला मी इथं चक्कर मारणार. ही जिम माझी.
होय ना? तुमची जिम कसं आहे, आता जिमचं मेंबर यायला लागलं, त्यामुळे ना आता कुठं हा? या तुमचे लवकरात लवकर पैसे देतो.
हा
गोड बोलायचे बरोबर.
वस्ताद या इकडच. काय झालं हे? आज तुमच्या पायी असं बांधून ठेवलंय मला.
अहो वहिनी, मला तरी काय माहिती बांधून ठेवताल म्हणून.
घरी नवऱ्याला चोपटत असते मी.
अहो वहिनी, तुमचं झालं ते तर मला आता गावात जा. वहिनी तुमचं झालं समजा ठीक आहे, पण मी काय करू आता?
आता काय करायचं ते ठरवा. आता हे दर 15 दिवसांनी इथे येणार आणि आपल्याला काय बांधून ठेवणार?
ह्याच्या वेळी काहीतरी चांगला इलाज करा वहिनी. जास्तीत जास्त बायका आपल्या जिममध्ये आल्या पाहिजे.
हो म्हणजे परत तुमची लक्ष्मी का एक झालंय पोळलंय काय तुम्हाला जास्त नाही झालंय वय?
हो अहो वहिनी, काय बोलताय तुम्ही? त्यासाठी नाही म्हणत मी.
मग हा
हे बघा, बायका आपल्या जिमला आल्या की त्यांच्या बरोबर आहे ना त्यांचं नवरं बी येणार, बरोबर?
हम्म हम्म हम्म
मग आपले मेंबर वाटतील ना, आपल्याकडे पैसे येतील.
बरोबर आहे. बाई कशी एकटी येत नाही, नवऱ्याला घेऊन येईल, नाही तर मैत्रिणींना तरी घेऊन येईल.
हा
त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागलं. आता बायका अशा कशा आणायच्या सांगा तुम्ही?
तुम्ही ना काहीतरी लोक चालवा.
हा हा वस्ताद आपण एक करू शकतो.
हा
आपण ना आपल्या इथे जिम मध्ये खास बायकांसाठी हळदी कुंकू करू. म्हणजे काय होईल माहिती का? हे पहा, मी सांगते, आपण इथं खाली सगळ्यांना सांगतो की आमच्या जिम मध्ये हळदी कुंकू आहे. सगळ्या बायकांना हळदी कुंकाला त्या दिवशी बोलव. मग त्या निमित्तानं बायका आपली जिम बघतील. हा जिम बघतील, मग विचारतातच ना बायका की काय आहे तुमची मेंबरशिप कशी आहे काय. आपण अजून थोडा डिस्काउंट देऊ. हा डिस्काउंट द्यायचा. आपण लक्ष्मीला नाही का दिला 50%, तसा त्यातला थोडासा देऊ, 50% थोडासा डिस्काउंट देऊ. आणि मग त्या बायका कशा आपल्या, मी सांगते 100 बायका आल्या समजा हळदी कुंकाला, त्यातल्या 50 बायकांनी जरी मेंबरशिप घेतली तरी खूप एकी बसतात आपल्याला.
चांगली आयडिया वहिनी, एकदम एकदम भारी कडक आयडिया आहे.
चांगली आहे.
तुम्ही एक काम करा, हळदी कुंकाची तयारी करा.
हा
हा आपण लवकरात लवकर कार्यक्रम घेऊन टाकू.
बर, हा चालेल. फक्त त्या दिवशी तुम्ही जरा की तिकडच राहा बरं, ते मी सगळं बघते एकटी. हळदी कुंकू वगैरे ते सगळं मॅनेज.
वहिनी,
हा
अहो दुधाने तोंड वाजलं ना ते ताक सुद्धा फुकून पेतय माणूस.
हा
हा
बरोबर आहे. ताक पिताना नाही कळले तेव्हा आता.
जाऊ द्या, चला कामाला लागा, कामाला लागा.
हा मी करते काहीतरी, जरा अजून बघते काय करता येते.
हा
हा चालेल.
चालेल चालेल, हाय मग.
हा हा.
थोडी घुसत सुद्धा नाही मध्ये.
मी नाही स्वतः.
तूच वाढली, वाढता वाढता वाढेल.